वणी शहरामध्ये बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ वणी बंद. बांगलादेशामध्ये हिंदू अल्पसंख्याकावर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून वणी इथं वणी ग्रामस्थांच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला. तसंच वणीकरांच्या वतीनं पोलीस ठाण्यामध्ये निषेधाचं निवेदन देण्यात आलं. बांगलादेशामध्ये विद्यार्थ्यांनी आरक्षणासाठी सुरू केलेलं आंदोलन हे हिंसक होऊन हे आंदोलन तेथील अल्पसंख्याक हिंदू नागरिकांविरुद्ध झालंय. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार, घरं, मंदिरं यांची जाळपोळ, हत्या, मारहाण हे होत असल्याच्या निषेधार्थ समस्त वणी नागरिकांच्या वतीनं तारीख 16 ऑगस्ट रोजी वणी पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी निषेधाचं निवेदन सरपंच मधुकर भरभसट, व्यापारी प्रतिनिधी प्रवीण बोरा आणि नागरिकांच्या वतीनं देण्यात आलं. तसंच वणी बंदची हाक देण्यात आली होती. यामध्ये वणीतील व्यावसायिक व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत आपापली आस्थापनं बंद ठेवून बंदमध्ये सहभाग नोंदविला. यावेळी वणी शहरात जीवनावश्यक दुकानं आणि तुरळक हॉटेल वगळता सर्वच दुकानं बंद होती. यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाल्यानं अनेक बँकांच्या ग्राहक केंद्रावर महिलांची गर्दी दिसून आली. तसंच या योजनेचे नोंदणी फॉर्म भरण्यासाठी सायबर कॅफेवर मोठी गर्दी उसळली होती. Nashik इथं झालेल्या अनुचित प्रकाराची दखल घेत वणी शहरामध्ये पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. प्रत्येक चौकामध्ये पोलीस तसंच पथकाचे शहरात गस्त सुरू होती. अचानक बंद पाळण्यात आल्यानं खेड्यापाड्यातून येणाऱ्या लोकांची गैरसोय झाली, कारण 2 दिवसावर आलेल्या रक्षाबंधन सण असून यामुळंच बाजारात थोडी रेलचेल असते. बंद असल्यानं अनेकांची गैरसोय झाल्याचं दिसून आलं.
साहेब, वणी पोलीस स्टेशन, तालुका दिंडोरी, जिल्हा Nashik. विषय: बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार तसेच हिंदू मंदिरांची तोडफोड व देवतांची विटंबना निषेध व बांगलादेशातील हिंदू बांधवांना तसेच मंदिर मालमत्तेचे संरक्षण होण्याबाबत. महोदय, बांगलादेशात गेल्या काही दिवसापासून आरक्षणाच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. काही कट्टर मुस्लिम संघटना, विद्यार्थी बांगलादेशात दंगली घडवत असून यात बांगलादेशातील अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंना टार्गेट करून अत्याचार सुरू आहेत. यात हिंदू बांधवांना धर्मांध निराधार मुस्लिमांकडून आता भगिनी अत्याचार केले जात आहे. तसेच हिंदू मंदिराची जाळपोळ तोडफोड होत आहे. या घटनेमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे.
प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik.